Hello everyone, welcome to my YouTube channel. So आज आपण एका नवीन व्हिडिओसोबत स्टार्ट व्हिडिओ. दररोज नवीन सकाळ होते, पण तुमचा मात्र दिवस जसा आहे तसाच जातो का? आणि फक्त ह्याच विचारात असता का की पॉकेटमध्ये असलेले पैसे आणि आजचा दिवसाचा खर्च हा भागेल का, किंवा हे पैसे पुरवावे तरी कसे? असे खूप सारे प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत असतील. पण या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे काय आहे हे नेमकं सुचत नसेल. काहीतरी करावं आणि काहीतरी केलं पाहिजे, मिळेल ते काम करण्याची तयारी तुम्ही ठेवत असाल. ऑनलाईन ऑफलाईन तुमच्या फ्रीच्या वेळेत काहीतरी करावं असं तुम्हाला मनापासून वाटत असेल, तुमची खूप इच्छा असेल, त्यासोबतच तुमचे खूप सारे स्वप्नही असतील, पण त्या स्वप्नांसाठी आपण दररोजच्या लागणाऱ्या खर्चांमुळे, आर्थिक गरजांमुळे त्या स्वप्नांचा कधी विचारच करत नाही, तर ती पूर्ण करणे लांबच राहिले. पण हे किती दिवस चालणार आहे? तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं सोल्युशन म्हणजे माझ्याकडे आहे. मी तुमच्यासाठी एक अशी अपॉर्च्युनिटी घेऊन आली आहे जिथे तुम्ही घर बसल्या तुमच्या गरजाच नव्हे तर तुमचे स्वप्न देखील पूर्ण करू शकता. त्यासाठी हवी आहे फक्त जिद्द आणि चिकाटी. हे तर तुम्हाला माहितीच आहे, कोणत्याही कामाची सुरुवात करायची असेल ती जिद्दी आणि चिकाटीनेच हवी आहे. आता तुम्हालाही उत्सुकता लागली असेल हो ना, की हे काम काय आहे आणि यासाठी काम करण्यासाठी कशाची गरज असेल? तर गरज आहे फक्त आणि फक्त स्मार्टफोनची. तुमच्याकडे असलेला मोबाईल जो तुमच्याकडे ऑलरेडी आहे आणि इंटरनेट कनेक्शन आणि तुमचा रिकामा वेळ, या वेळेमध्ये तुम्ही काम करू शकता आणि 30 ते 40 हजार त्यापेक्षाही जास्त तुम्ही आरामात कमवू शकता आणि तुमच्या गरजाच नव्हे तर तुमचे स्वप्न देखील पूर्ण करू शकता. ते स्वप्न जे आजवर तुम्ही पाहत आलाय आणि पाहताय सुद्धा, तुम्ही पाहिलेले स्वप्न फक्त तुम्हीच पूर्ण करू शकता, दुसरं कोणी त्याला पूर्ण करू शकत नाही. तर तो डिसिजन तुम्हालाच घ्यावा लागेल. हे काम कशा पद्धतीने करायचं, त्याचे इन्कम कशी मिळणार, याच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. आणि हो, जाता जाता या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.